त्या गटाने काय करायचं किंवा काय नाही करायचं तो त्यांच्या गटाचा विषय आहे ना, त्याच्यामुळे त्या ज्या बातम्या येत आहेत तो त्यांच्या त्या गटाच्या आहेत, त्याच्यामुळे ह्याची मला फारशी काय माहिती नाही.
पुणे जमीन गैरव्यवहारात पर, परत मॅम, एक गोष्ट अशी आहे की तेजवानी जे आहे त्या जमिनीसाठी उच्च न्यायालयात जेव्हा गेले तेव्हा उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की कशा प्रकारे हा उच्चभ्रू घोटाळा आहे.
एक गंभीर प्रश्न पाहिला
बरोबरच सहानुभूतीच्या आधारावर मागितलेल्या जामिनामुळे चुकीच्या ठिकाणी सहानुभूती दाखवल्यासारखं होईल असं न्यायालयाने स्पष्ट सांगितलं.
आणि त्यांनी पार्थ पवारांना बोलता बोलता म्हणजे त्यांच्यावरती जबाबदारी ढकलण्याचाही प्रयत्न केलाय.
पवारांना असंही त्यांना त्यांनी सांगितलं.
मॅटर is सबज्युडिस, त्याच्यामुळे कोर्ट काय देतं त्याच्यावर आपण कसं बोलणार ना. हा या देशामध्ये कोर्टाचे जे निर्णय असतात ते आपल्याला मान्य करायचे असतात, त्याच्यामुळे त्याचे काही ऑब्झर्वेशन्स असतील. पण मला असं वाटतं तो अहवाल आणि कोर्टाची फायनल ऑर्डर येईस्तोवर कुठल्याही सबज्युडिस मॅटरवर बोलणं हे योग्य नाही असं मला वाटतं.
एक प्रश्न असा आहे की अजित पवारांच्या मृत्यूनंतर लगेच अल्पसंख्याक विभागाने काही तासात पंच्याहत्तर प्रमाणपत्र शैक्षणिक संस्थांना जारी केली आणि याविषयीची माहिती बाहेर आल्यानंतर आता चौकशीचे आदेश दिले गेलेत, पण चौकशी कोणाची होणार, कोण करणार हे अजूनपर्यंत स्पष्ट नाहीये. प्रमाणपत्रांवर उपसचिव मिलिंद शोणाळे यांची सही असल्याचं उघड.
महत्वाची गोष्ट म्हणजे तीन दिवसांचा शासकीय दुखवटा होता ताई त्या काळामध्ये.
नाही, तुम तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी ते त्याला स्टे दिलेला, असं आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रातही आलेलं आहे आणि तुमच्या चॅनलनीही दाखवलेलं आहे की मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर स्टे दिलेला आहे. आणि तुमच्या ह्या तत्परतेमुळे, म्हणजे खरं हे मीडियाचे आभार मानले पाहिजेत की मीडियाने हे उघड केलं हा सगळा घोटाळा आणि त्याच्यावर आता इन्क्वायरी लागते. त्याच्यामुळे मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर एक स्टेटमेंट केलं पाहिजे की नक्की काय झालं आणि आणि ह्याची पूर्णपणे एक पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे की हे झालंच कसं आणि जे कोणी दोषी असतील याच्या मागे त्यांना शिक्षा झाली पाहिजे, अशी मी मागणी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांकडे करते.
ताई, सरकारवरती ताई ताई सरकारमध्ये प्रशासनावरती एक मान असणं गरजेचं आहे, प्रशासनावरती वचक असणं गरजेचं आहे.
हर हर झिरवळवर sunetra pawar.
कुठेतरी सरकारचा वचक कमी झाला. एकीकडे राष्ट्रीय दुख राजकीय दुखवटा सुरू आहे, राज्याचा एक मोठा नेता गेला आणि त्याचमध्ये ही ही मलिदा खाण्याची मनोवृत्ती अधिकाऱ्यांमध्ये वाढताना दिसते.
हे खूप दुर्दैवी घटना आणि महाराष्ट्राचं प्रशासन म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा प्रशासन हे देशामध्ये अतिशय उत्तम राहिलेलं आहे. त्यामुळे हा जो नवीन ट्रेंड येतोय हा चिंताजनक आहे, कारण का ह्याच्यात बदनामी होते महाराष्ट्राची. म्हणजे दिल्लीत आता मी आले आहे, मला अनेक प्रश्न जे महाराष्ट्राबद्दल विचारले त्यातला हा एक महत्त्वाचा प्रश्न, कारण का आजकाल मीडिया एवढा अलर्ट झालाय, सगळ्या भाषांमध्ये बातम्या लगेच पो पोचतात चॅनल्सद्वारे, सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्सद्वारे. त्यामुळे ह्याच्यात महाराष्ट्राचीही आणि महाराष्ट्राच्या प्रशासनाची दुर्दैवाने बदनामी होते. त्यामुळे हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही असं, आणि माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याचा जातीने लक्ष घालून अशा गोष्टी पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही याची खबरदारी घेतली पाहिजे.
एक असं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर काही जी आरही जारी झाले, त्याशिवाय हे प्रमाणपत्र अशा प्रकारे सही करण्यात आली. या दोन मुद्दे आहेत. एक तर बहीण म्हणून तुम्हाला काय वाटतं की भावाचा मृत्यू झाल्यानंतर तो नेता होता तरी सुद्धा अशा घटना घडल्या, आणि दुसरा मुद्दा विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला काय वाटतं मंत्र्याच्या अनुपस्थितीमध्ये अशा प्रकारे फायली क्लिअर केल्या जातात?
आणि काही ठिकाणांना काहीच लोकांना लाभ दिला गेला असं त्यात दिसतं बऱ्यापैकी.
नाही नाही म्हणजे माणुसकीचं काय हो, माणुसकी राहिली आहे का नाही? आणि त्या मंत्रालयामध्ये दुखवटा असताना एवढं मोठं म्हणजे होतेच कशी ही घटना, ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि ज्या लोकांनी ही आहे केलेली आहे गोष्ट, ह्याची त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि ती टाइम बाउंड मॅनरमध्ये झाली पाहिजे. काय सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष चालणार नाही. माझी अपेक्षा आहे की देवेंद्रजींनी, ज्यांचा इतके वर्ष प्रशासनाचा अनुभव राहिलेला आहे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, माझी अपेक्षा आहे की माणुसकीच्या नात्याने त्यांनी तातडीने याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे.
नरहर झिरवाळवर सुनेत्रा पवार
एकीकडे पक्ष दुःख दुःखवटीत होता, एकीकडे पक्ष खूप दुःखात दुःखात होता. त्याच काळात अजितदादा यांच्या पक्षाचा एक मंत्री, त्याचा पीए जे आहे लाच घेताना सापडतो, तेही मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावरती. याकडे कसं बघतात?
नरहर झिरवाळबद्दल बोलतायत ते, आणि ते एकतर लाच पकडताना सापडले गेले. एक त्याच्यावरती प्रतिक्रिया द्या. बरोबरच हे सांगितलं जात आहे की सुनेत्रा पवार यांची ही एक टेस्ट आहे आणि त्यात त्यांनी नाराजगी व्यक्त केली.
म्हणजे समज दिली.
नाही, मला माहिती नाही नाराजी व्यक्त केली का नाही, मी कसं सांगणार, मी तिथे नव्हते, त्याच्यामुळे मी काय कन्फर्म करू शकत नाही आणि चॅनल्स म्हणतायत म्हणून त्याच्यावर अयोग्य राहील मी काय बोलणं. पण एक गोष्ट दुर्दैवी आहे आणि माझ्यासाठी धक्कादायकच आहे की एखाद्या सिटी पक्षाचा विषय नाही आहे, एक बघा पक्ष पक्ष असतो, पण जेव्हा मंत्रालय असतं तेव्हा मुख्यमंत्री त्याचे अध्यक्ष असतात त्या पूर्णपणे त्या वास्तूचे, आणि मंत्री हा मंत्री असतो, मग नुसतं त्याला कॅटेगराईज तुम्ही पक्षात नाही करू शकत. पण ज्या पद्धतीने ही सगळी घटना झाली हे माझ्यासाठी धक्कादायक होतं. एसीबी कुणाला रिपोर्ट करतं? एसीबी हे रिपोर्ट करतं होम मिनिस्ट्रीला, करेक्ट? ज्या सहाव्या मजल्यावर महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बसतात, होम मिनिस्ट्री माननीय मुख्यमंत्र्यांकडे, त्या माननीय मुख्यमंत्री ज्या सहाव्या माळ्यावर बसतात त्या सहाव्या माळ्यावरच्या होम मिनिस्ट्रीनीच तिसऱ्या चौथ्या मजल्याच्या त्यांच्याच कॅबिनेटमधल्या त्यांच्याच मंत्र्याच्या इथे एसीबी जाणं हे धक्कादायक नाहीये का? मग ही कंप्लेंट केली कोणी? माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं पाहिजे याचं की जर तिथे कोणीतरी टिप ऑफ दिला ना, मग हा टिप ऑफ कोणी दिला? स्वतःच्याच मंत्र्याला, स्वतःच्या मंत्रालय, ज्या मंत्रालयाच्या बिल्डिंगचे अध्यक्ष राज्याचे तुम्ही आहात, डिपार्टमेंट तुमचं आहे, तुम्हीच स्वतःच्या मंत्र्यावर रेड करता. मग ह्यांना टिप ऑफ म्हणजे it's it's म्हणजे इंग्रजीमध्ये अंडर his nose, माननीय मुख्यमंत्र्यांच्या डोळ्यासमोर त्या वास्तूमध्ये, ज्या वास्तूमध्ये तुम्ही बसता त्याच वास्तूमध्ये तुमच्या स्वतःच्याच मंत्र्याच्या विरोधात त्याचंच ऑफिस तुम्ही सील करता. म्हणजे जस्ट शॉकिंग.
हे कोल्ड वॉर म्हणायचं सरकारमध्ये.
ते ना मला मला माहिती नाही, मला हे विश्वासच बसू शकत नाहीये. म्हणजे आपल्याच घरामध्ये आपण आपल्याच माणसावर रेड करणं, मग हा टिप ऑफ कोणी दिला आणि हे खरं आहे नाही खरं आहे ह्याची उत्तरं माझ्याकडे नाहीये.
पण अजित पवार यांच्या पक्षाच्या वतीनं कोणी बोलत नाहीये.
नवीन डीसीएम वरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का? नवीन
उपमुख्यमंत्र्यावरती
अजित पवार यांच्या पक्षाच्या
डीसीएम वरती नवीन
सुनेत्रा पवारांवरती प्रेशर
वतीनं
डीसीएम
एक एक
टाकण्यासाठी हे सगळं होतंय का?
नवीन नवीन डीसीएम वरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का?
जण विचारा, एक जण विचारा.
आत्ताच ते रिसेंटलीच त्यांनी जस्ट आपला प- पदभार स्वीकारलाय.
sunetra pawar.
हे ना, मी ह्या कुठल्याच प्रश्नाची उत्तरं देऊ शकत नाही, कारण मला वास्तव नाही माहिती आणि मी फक्त वास्तवतेवर बोलते. तुम्हाला माहिती आहे मी डेटा आणि माझ्याकडे वास्तव असेल तेवढंच बोलते. जेव्हा माहिती नाही तेव्हा मी प्रांजळपणे कबूल करते की मला माहिती नाही. पण धक्कादायक एक गोष्ट आहे, मी पुन्हा तेच बोलते की ज्या वास्तूमध्ये तुम्ही तुमचं ऑफिस हे मंत्रालय महाराष्ट्राचं, महाराष्ट्राची मायबाप जनता त्या मंत्रालयाकडे अपेक्षेने बघते की आम्हाला न्याय ही बिल्डिंग देईल. हे मायबाप सरकार आहे. मायबाप सरकारच जर स्वतःच्याच मंत्र्यावर या गोष्टी स्वतःच्याच वास्तूमध्ये, it is just shocking. म्हणजे मला अजूनच विश्वासच बसत नाही. आणि ते डिपार्टमेंट माननीय मुख्यमंत्र्यांकडे, माननीय मुख्यमंत्र्यांनीच स्वतःच्याच मंत्री, कारण का मी पुन्हा पुन्हा रिपीट करते की जेव्हा तुम्ही मुख्यमंत्री असता तेव्हा तुम्ही पक्षाचे मुख्यमंत्री नसता, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री असता. मंत्री पक्षाचा नसतो, तुमच्या कॅबिनेटमधला तो मंत्री असतो. मग कसला हा पक्ष आणि तो पक्ष? Your a team.
पण ताई,
आपल्याच टीम मेंबरवर हे करणं आणि त्याचं ऑफिस सील करणं, आणि हे मला कुठून कळलंय? तुमच्या चॅनलवरनं कळलं.
याच्यावरती पक्षाकडनं कुठलीही ठाम भूमिका मांडली गेली नाही किंवा कोणी समोर आलं नाही असं वाटतं का?
दादांच्या वतीनं कोणी बोललेलं गेलेलं नाहीये.
कारण झिरवळांना प्रोटेक्ट करताना कोणीही बघायला
पक्षाच्या वतीनं प्रफुल्ल
नाही,
मिळालेलं नाहीये.
पटेल असो,
ते नाही मला माहिती. आता त्यांच्या पक्षांनी पार्थला पण कुठे डिफेंड केलं, त्याच्यामुळे ते सोयीप्रमाणे म्हणजे त्यांची डिफेन्स मेकॅनिझम काय आहे मला नाही माहिती बाबा,
काही महसूल मंत्र्यांवरही आरोप झालेले आहेत काही
पण ताई याचा प्रश्न एक
ऑपरेशन
पीडीआरच्या.
एकच प्रश्न आहे याच्या संदर्भामध्ये.
खैरात वरून.
ज्या पद्धतीने सांगितलं जातंय की पक्षाच्या नव्या नेतृत्वाने समज दिली, समज दिली याचा अर्थ काहीतरी घडलं असं समजायचं?
मला माहिती नाही. ह्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला त्या गटाला विचारावी लागेल. याचं कारण असं की आता त्यांच्या मीटिंगमध्ये काय झालं, समज दिली नाही दिली, घटना झाली, मला अजून म्हणजे जोपर्यंत तो रिपोर्ट येत नाही आणि माहिती येत नाही आणि महाराष्ट्राचे माननीय एवढी एक आत्या म्हणून, एक आई म्हणून, एक मावशी म्हणून आमच्या घरातल्या सगळ्याच मुलांकडून माझी ती अपेक्षा.
ताई, काल सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वामध्ये पक्षाची बैठक देवगिरीवरती पार पडल्याचं बघायला मिळालं. त्यात चर्चा ज्या पद्धतीने झाली त्यानुसार सव्वीस तारखेला सुनेत्रा पवार या राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशा पद्धतीची माहिती समोर आली.